माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. ज्याने आंधळ्याला दृष्टी दिली, मुक्यांना बोलतं केलं, पांगळ्यांना चालतं केलं, असे आपल्या सर्वांचेच नव्हे या संबंध देशाचे उद्धारक, जगाला चालना देणारे, दिशा देणारे महामानव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या चला आपल्या समाजाशी बोलू काही, चला आपल्या मनातलं सांगू काही या अभिनव उपक्रमात फेस टू फेस या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी राजकुमार सुर्वे ULHASNAGAR येथून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण आहोत सुभाष टेकडी परिसरात. सुभाष टेकडी आंबेडकरी चळवळीचं केंद्र, राज्यामध्ये प्रख्यात असलेलं, ज्या टेकडीमध्ये आंबेडकरी चळवळीतील साहित्यिक, विचारवंत, प्रशासकीय अधिकारी, कार्यकर्ते सगळ्या विंगमध्ये काम करणारे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण आज त्या परिसरात आहोत. इथून जवळ तक्षशिला महाविद्यालय आहे, महात्मा फुले परिसरात आपण त्या आलेलो आहोत आणि अशा एका व्यक्तिमत्वाशी आज बोलणार आहोत की ज्यांनी आंबेडकरी चळवळीत खूप मोठं योगदान दिलेलं आहे. महिला सक्षमीकरण, महिलांचं प्रगती कशी होईल यासाठी आयुष्य खर्च करणारे बाबासाहेब आंबेडकर. आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीमध्ये महाडचा सत्याग्रह असू द्या, काळा मंदिर सत्याग्रह असू द्या, कोणतंही त्यांचं आंदोलन बघा, त्यामध्ये महिलांचं मोठ्या प्रमाणात प्रमाण, मोठ्या प्रमाणात महिलांचं शक्तिपण त्यात दिसून येते. अशा प्रकारे आपण पाहतो की आंबेडकर चळवळीमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान आहे, ही परंपरा आहे. आणि आज आपण ज्या व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत त्या व्यक्तिमत्वाचं गेली 3 दशकं या ठिकाणी आंबेडकर चळवळीच्या चळवळीमध्ये अग्रभागी असलेले व्यक्तिमत्व आहे. गेली 3 दशकं म्हणजे हा फार मोठा काळ आहे. अशी एक व्यक्ती की जेव्हा ULHASNAGARची चर्चा होईल, ज्या ज्या ठिकाणी ULHASNAGARच्या आंबेडकर चळवळीची चर्चा होईल त्या चळवळीच्या चर्चेमध्ये ते नाव आल्याशिवाय ती चर्चा पूर्ण होणार नाही. अशा व्यक्तिमत्वाकडे आपण आलेलो आहोत. अर्थातच सांची महिला मंडळाच्या अध्यक्षा, ज्येष्ठ समाजसेविका शारदाताई अंभोरे यांच्या निवासस्थानी आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. मी शारदा श्रीकृष्ण अंभोरे.
सर्वप्रथम जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले तसेच माता रमाई, माता भीमाई यांना सर्वप्रथम अभिवादन करते. सर, मी ULHASNAGARमध्ये येण्याच्या अगोदर माझं 1984मध्ये लग्न झालं. त्याच्यानंतर मी ULHASNAGARमध्ये 1984मध्ये आली आणि आज इथं मला 38 वर्ष झालेले आहेत. मी सांची महिला जी स्थापना केली ती 2003मध्ये केली सर. आणि त्यासाठी मी सर्वप्रथम ज्या माझ्या मानेताई होत्या त्यांनी मला खूप सपोर्ट केलेलं, त्यांनीच ती स्थापना करायला लावली मला सांची महिला मंडळ.
बरं.
त्यांचे आभार मानते. आज ते नाही आहे, त्यांचे अभिवादनसुद्धा करते मी. त्यांनी मला महानगरपालिकामध्ये जेव्हा मला त्या महानगरपालिकामध्ये टेंडर शालेय पोषण आहाराचा चालू झालेला, स्थापना केल्यानंतर मी शालेय पोषण आहाराचा टेंडर भरला आणि टेंडर भरल्यानंतर मला त्या टेंडरमुळे त्या महिलांना रोजगार मिळाला.
हो.
माझ्या संस्थेमुळे महिलांना रोजगार मिळाला व रिक्षावाल्यांनासुद्धा काम मिळालं. आणि माझ्या संस्थे थ्रू मी ज्येष्ठ नागरिकांचे कामं करत होती, विधवा महिलांचे कामं करत होती, कौटुंबिक सल्ला केंद्र चालवायची, परत जनजागृती करायची, परत आरोग्य विभागाचे भरपूर कामं केले, जनजागृती केली आरोग्य विभागाची. TB, जे TB patient असतात त्यांना मी दत्तक घेतलेला आहे, त्यांना मी पोषक आहार पुरवठा करते. दुसरी गोष्ट, माझ्या संस्थे थ्रू जे कार्य होत नव्हते कुठं, महिलांना सक्षम होण्यासाठी कुठं अडथळे होते, त्या माझ्या संस्थेमुळे मी महिलांना खूप पुढे नेलं आणि त्या महिला बचत गट तयार केल्या.
हो.
त्याच्यापासून महिलांना प्रोत्साहन देऊन देऊन माझ्याकडे येऊन त्या महिलांना प्रोत्साहन दिले, काहीतरी प्रशिक्षण दिले, बॅगीचे प्रशिक्षण दिले, थैल्यांचे प्रशिक्षण दिले, शिलाई कोर्स करायला लावले. ह्या मी माझ्या संस्थेतून केलेले आहेत.
की तुम्हाला घरातून किती पाठिंबा मिळाला त्यामुळे तुम्ही एवढं कार्य करू शकला?
सर, मला माझ्या घरातून भरपूर सपोर्ट मिळालेला आहे. आणि मी जेव्हा हे कार्य करत होते, सामाजिक कार्य, तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला, माझ्या पतीने खूप साथ दिलेला आहे. ते एक म्हणतात ना पडद्याच्या आड, तसं पडद्याच्या आत माझे मिस्टर आलेले आहेत आणि मला पुढे केलेलं आहे. त्यांनी मला खूप सपोर्ट केलेली आहे. मला हर एक गोष्ट मला त्यांनी सांगितलेली आहे, राजकारण, सामाजिक कारण, पण ते कधी त्याच्यात नाही आहेत, पुढे नाही आहेत, पण मागे मला सपोर्ट करत आहेत.
पुढे आले.
तशीच माझी मुलगी, माझा मुलगा मला खूप सपोर्ट करत होता सर. त्यांनी मला इतका सपोर्ट केला की भरपूर सपोर्ट केला. आता खूप दुःखाची बात आहे सर ती. आणि आज मी जे काही आहे माझ्या मुलामुळे, माझी मुलगी, माझे नातेवाईक यांनी मला सपोर्ट केल्यामुळे मी आज सामाजिक कार्यामध्ये पुढे गेलेली आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मी घराच्या बाहेर पडलेली आहे. जेव्हा घरातून सपोर्ट मिळते तरच महिला बाहेर जाऊ शकते, या त्या पलीकडे नाही जाऊ शकत.
हो.
हे सांगते सर.
तुमचा 3-4 दशकाचा हा प्रवास जो आहे तो जर पाहिला तर त्याचा अभ्यास जर केला तर तुम्ही धम्म चळवळीत आहात, सामाजिक चळवळीत आहात, काही काळ तुम्ही आंबेडकरी चळवळीच्या राजकीय चळवळीमध्ये सुद्धा होता. गवई गटाच्या तुम्ही शहराच्या प्रतिनिधी होतात.
हो हो
तुम्ही ULHASNAgar महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा लढवलेली आहे.
हो सर.
आजही तुम्ही एका राजकीय पक्षामध्ये पदाधिकारी आहात. पण तुम्ही तुमचा जर तुमचं मन आहे ते काय राजकारणात फारसं रमताना दिसत नाही. तुमचा सगळा पिंड जो आहे तो सामाजिक दिसतोय. तुमच्या बाबतीत सामाजिक चळवळीत तुमचा जो कल आहे तो अधिक आहे का? राजकारणाशी तुम्हाला काय फारसं आकर्षण वाटत नाही का?
राजकारण 20% ठेवते आणि समाजकार्य मी 80% करते. कारण आपल्या बाबासाहेबांनी सांगितलेलंच आहे आपल्याला की राजकारण करा, पण त्याच्यासोबत सामाजिक कार्य पण करा. पण कुठंतरी सर राजकारण करताना आणि सामाजिक करताना थोडंसं फरक पडतो, तर त्याच्यासाठी तडजोड म्हणून एक राजकारण त्याला पाहिजे, म्हणून 20% राजकारण आणि 80% समाजकार्य मी करते सर.
चळवळीच्या प्रवासात तुमच्यासाठी काय अशा अविस्मरणीय आठवणीसुद्धा असतील की ज्या तुम्ही कधी विसरू शकत नाही, काही कटू गोड अनुभव तुम्हाला आलेलेच असतील, तर अशी एखादी अविस्मरणीय आठवण आहे का?
सर मी 9 वर्षाची होती त्यावेळेस माझे वडील, मी सांगितलं की सैनिक होतेच, तर सैनिक असल्यामुळे काय झालं, 1971 साली नाही, 1971 साली आपला बांगलादेशाचं ते युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये आम्ही तिथं राहत होतो. तेव्हा छावणी असल्यामुळे आम्हाला एक मोठा खड्डा केलेला माझ्या वडिलांनी, आणि त्या खड्ड्यामध्ये आम्हाला 6 वाजले की सायरन वाजायचं, आणि सायरन वाजलं की आम्ही त्या खड्ड्यामध्ये जाऊन बसायचो, आणि वरून माझे वडील सगळे काटे वगैरे असे टाकून द्यायचे.
अरे
आणि त्याच्यात जेव्हा 6 वाजले की बंब पडायला सुरुवात व्हायची सर, तर इथून बंब तिथून बंब असे वरून आमचे बंब जायचे सर, असे धडाधड धडाधड.
अरे
त्यावेळेस अक्षरशः आम्हाला समजत नव्हतं, पण कळत होतं की हे काय घडते. आम्ही बघत होतो की विमान वरून येते, असे एक तऱ्हेचे तारे कसे तुटतात, सितारे तसे तुटत होते आणि खाली पडत होते, आणि ते पडताना आम्ही बघत होतो.
हां.
आणि सर त्यावेळेस तर कळत होतं की हे युद्ध काय आहे काय नाही, पण एवढं कळत होतं की ह्या काहीतरी लढाई आहे. आमचे वडील सांगायचे युद्ध चालू आहे, युद्ध चालू आहे, म्हणून आम्ही बघायचो. ते मी अजूनही विसरत नाही सर, कारण त्यावेळेस खूप असा अंगाला काटा यायचा, कारण मरणाच्या दारात आम्ही होतो त्यावेळेस. माझे वडील बी होते, आम्ही बी होतो, माझा भाऊ होता, आम्ही सर्व आतमध्ये असे बसलेले राहायचो सकाळपर्यंत तिथंच त्याच्यामध्ये. आणि दिवस उजाडला की ते बमचं बंद व्हायचं. दुसरी गोष्ट एक आहे सर, मी अशा अनुभव भरपूर आहेत माझ्याकडे. आपले भंतेजी होते डॉक्टर आनंद एन महातो, यांनासुद्धा धमकी मिळालेली.
हो
त्यावेळेस मी सर माझ्या मुलाला 3 महिने सरांसोबत भंतेजीसोबत ठेवलेलं, कारण तेव्हा तो नववीतच असताना मी त्याला तिथं ठेवलं की तू राहा, जर काही असं वाटलं तर मला एक फोन कर, की मी लगेच तिथं येऊ शकते म्हणून. त्या संरक्षण भंतेजीच्या संरक्षणासाठी मी तिथं होती सर. माझ्या मुलांना ठेवलेलं.
बरोबर.
एक हे आहे खैरलांजीचं प्रकरण आहे सर. त्या खैरलांजीमध्ये मी खूप मोठं प्रकरण केलेलं. डॉक्टर त्यावेळेस तर मला वॉरंट निघालेलं सर. आणि वॉरंट निघालेलं तर आम्हाला सांगितलं होतं घराच्या बाहेर निघायचं नाही, नाहीतर तुम्हाला पकडल्या जाणार. तर आम्हाला ते सांगितलं, पण आम्ही तरी पण आता ते करतो, आपल्या अंगात ते बाबासाहेबाचं रक्त होतं, ते काही थांबत नव्हतं. मी मुलांना त्यावेळेस खूप वाचवलं सर. तो पर्सन खूप मोठा होता, सगळे मुलं लपून छुपून बसायचे सर. त्या लोकांना आम्ही बाहेर काढून त्यांना व्यवस्थित जागेवर पोहोचवलं. परत त्याच वेळेस केसेस लागल्या मुलांना, आम्ही केसेसच्या बाहेर काढलं सर, पैसे जमा करून त्यांना सगळ्यांना बाहेर केस करून गायकवाड सर होते, त्यांनी ती केस घेतली होती बरेच जणांची, ते केस सॉल्व झाली. मला पण केस लागली होती, ते पण माझी केस सॉल्व झाली, आत्ता झाली होती. दुसरी गोष्ट सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी जेव्हा कानपूरमध्ये पुतळा फोडला त्यावेळेससुद्धा मी खूप मोठे चळवळीचे आंदोलन केलेलं आहे, त्यावेळेससुद्धा जेलमध्ये गेलेली आहे. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना पोस्टमॅन म्हणाले तेव्हासुद्धा मी चळवळ केलेली. त्यावेळेस तर खूपच मोठा आम्ही पुतळा वगैरे सगळं जाळला होता त्या यांचा, मुलायम सिंग होते का, हां मुलायम सिंग त्यांचा. तर त्यावेळेस सर आम्हाला पकडूनच नेलं होतं अक्षरशः, आणि तिथं आम्हाला बसून ठेवलेलं. आणि मग एक दिवस आम्ही तिथं होतो सर जेलमध्ये. नंतर दुसऱ्या दिवशी आमची जामीन झालेली. म्हणजे असे मी चळवळी करत गेलो सर. आता हात रस्तेसुद्धा आम्ही आंदोलन केले. तसेच असे आपल्या अंगणवाडीचे मोर्चे म्हणा, पाणीचे मोर्चे म्हणा, लाईटचे.
बाबासाहेब चळवळीमध्ये आपण पाहतो की महिलांचा सहभाग खूप मोठा असायचा. बाबासाहेबांनी कधी स्त्री पुरुष असा भेदभाव केला नाही, पुरुष आणि स्त्रीला समान मानायचे, एवढं त्यांच्या कार्याचं दखल आपण घेतो. परंतु आज आपण पाहतो की त्याच बाबासाहेबाचं नाव घेऊन, बाबासाहेबाचा फोटो वापरून जे आंदोलन चालू असतात किंवा जी चळवळ पुढे होऊन जात आहे ती लोकं मात्र अजून त्यांची मानसिकता आहे तशीच आहे. महिलांकडे आजही मोर्चाला जमवण्यासाठी गर्दी म्हणून किंवा जमा इतकाच त्यांच्याकडे पाहिलं जातं. तुमच्या याबद्दल काय अनुभव आहे?
सर तुम्ही जे बोलता ते बरोबर आहे, पण कुठंतरी मला तरी वाटते की आम्ही ज्या महिला सक्षम झालेल्या आहोत, आता महिला भरपूर पुढे गेलेल्या आहेत, त्या या विषयावरती तर नाही हे करू शकत, कारण महिला हल्ली खूप चळवळ करतायत. आणि आम्हाला माहिती आहे, महिलांना पण सुद्धा माहिती आहे की आपल्याला कशासाठी पुढे करतायत आणि काय बाबासाहेबांच्या चळवळीसाठी पुढे करून आपलं मोर्चा वगैरे करतायत. पण तसं नाही आहे सर, याच्यामध्ये महिला स्वतः सहभागी होतात आणि स्वतः करतात. पण एक आहे, एकूण थोडंसं जरी पाहिलं तर पुरुष प्रधान तर आहेच, कारण महिलांना थोडंसं डावलले जाते आणि पुरुष प्रधान पुढे होण्याचा प्रयत्न करते. ही चळवळ आहे, यासाठी महिला थोड्याशा मागे जातात. पण माझं ध्येय आहे की महिलांनी मागे न जाता पुढे यावा आणि त्या कार्यामध्ये सक्रिय व्हावं, कारण चळवळ करणं खूप जरुरी आहे. या काळात खंतची बात ही आहे सर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे चळवळ आहे ती कुठेतरी कमी पडलेली दिसते मला.
आणि ती कमी यासाठी पडलेली आहे की याचं कारणसुद्धा मी सांगते सर की राजकीय आहे आणि दबाव आहे महिलांवरती, तो कुठेतरी मला खंत वाटते आणि पुरुष स्पर्धा नाही ही मी मान्य करते. माझा मुलगा अपघातमध्ये गेला तेव्हा अक्षरशः माझी हालत खूप खराब झाली होती. मी डिप्रेशनमध्ये गेली होती सर. आणि त्या डिप्रेशनमुळे गेल्यामुळे माझ्या जे वाकोडे आहेत, जे विपसक आहेत, ते वाकोडे सर आले आणि त्यांची मिसेस मला भेटायला आले.
हो,
त्यांनी मला विपश्यना केंद्राला 10 दिवसाच्या शिबिराला घेऊन गेले सर आणि इगतपुरीला.
इगतपुरी.
कारण त्यावेळेस मी खूप दुःखात होती सर. आणि जेव्हा मी विपश्यना करायला गेली सर, तर त्या पिरियडमध्ये काय झालं की मला विपश्यना होत नव्हती आणि विपश्यना न झाल्यामुळे माझं जे भरलेलं मन होते ते खूप भरलेलं होतं आणि सतत रडायची. तर असं एक दिवस मला खूप रडू आला आणि मी आचार्य आहेत त्यांच्याकडे गेली आणि त्यांना विचारलं की मला असा असा त्रास होतोय, माझ्याकडून विपश्यना होत नाही. तर त्या काय बोलल्या, त्यांना जेव्हा मी सांगत होती तेव्हा मला खूप भरून आला आणि मी खूप रडली.
बरोबर.
तर त्यांनी मला थांबवलंसुद्धा नाही, खूप रडू दिलं. रडल्यानंतर जेव्हा मी शांत झाले तेव्हा त्यांनी मला विचारलं की काय झालं, तेव्हा मी सांगितलं असं असं माझ्या मुलांचा अपघात झालेला आहे. तर तो अपघात झाल्यानंतर त्या काय बोलल्या, तू विपश्यना आता करू शकते. खरोखर बुद्ध आणि धम्मामध्ये इतकी प्रकल्प शक्ती आहे की त्या शक्तीने आपण उठून उभे राहू शकतो.
हो.
आणि मी जेव्हा विपश्यना करायला 10 दिवसाच्या बसली आणि तेव्हा माझे 4 दिवसानंतर जी विपश्यना मी केली ती विपश्यना इतकी छान होती सर की मी अक्षरशः विपश्यनामुळे मी माझं दुःख विसरून गेली. आणि त्या पिरियडमध्ये मला काही समजत नव्हतं की काय दुःख होतं. जेव्हा मी घरी आली, घरी आल्यानंतरसुद्धा मला थोडंसं त्याच्या रिलीफ वाटलं आणि रिलीफ वाटल्यानंतर 1 वर्ष माझा असंच गेला. मी घरीच विपश्यना करत होती. विपश्यना करून दुःखाला मात करत मी या दुःखातून बाहेर पडली.
हो,
पण सर दुःख विसरत नसते.
हो, ते तर असतंच.
आणि जो माझा मुलगा होता तो खूप होतकर होता आणि माझ्यासोबत नेहमी राहायचा. मला राजकीय असो, सामाजिक असो, हर एक क्षेत्रामध्ये मला तो सहकार्य करायचा. आज तो नाही आहे ना तर सर तर जास्त दुःख होते, कारण माझ्या पाठीमागे एक सपोर्ट होता मला खूप मोठा.
हो हो ना.
आणि असे सपोर्ट असल्यामुळे धार्मिक जे मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की दुःख आहे त्या दुःखाला जर मात करायचं असलं तर विपश्यना जरूर करा.
हो.
बुद्ध आणि धम्माचं समजून घ्या, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊ शकतो आणि या दुःखातून बाहेर येऊ शकतो. या एप्रिलच्या निमित्त मी सर्वांना हे सांगू इच्छिते की जर आपण 14 एप्रिल साजरी करतोय तर त्या 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या विचाराने साजरी करा आणि त्यांच्या विचारांना आत्मसात करा आणि आत्मसात करून जे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे संघर्ष करा, संघटित व्हा, शिक्षण करा, हे जे आपल्याला मंत्र दिले ते मंत्राच्या हिशोबाने आपण चालायला पाहिजे. तर आज कुठेतरी मुलं भरकटलेले आहेत, आपल्याला ते भरकटलेल्या मुलांना जर युवा पिढीला पुढे आणायचं असेल तर बाबासाहेबांच्या विचारानेच आपण पुढे येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला बाबासाहेबांच्या झाशा काढायला पाहिजेत. तसे बाबासाहेबांच्या विचाराचे जे विचार असतात अनुसरण करून त्यांना मुलांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. युवा संघटकला समोर आणायला पाहिजे आणि याच्यामध्ये तटागटा न करता सगळे एकत्र येऊन जयंती साजरी केली पाहिजे, हीच माझी सहज इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, महिला आज अंधश्रद्धेमध्ये जास्त गुरफटलेल्या आहेत. माझी एकच इच्छा आहे की महिलांनी अंधश्रद्धेमध्ये न गुरफटता ज्या काही आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला जे कार्य जे दुसरे समाज करते त्यांना करू द्या, तो त्यांचा सण आहे. आपला सण आपल्याजवळ आहे, तर आपल्या सणासाठी आपण भरपूर काही करू शकतो. तुम्ही एक संकल्प करा की आम्ही अंधश्रद्धेतून बाहेर जाऊ, कारण बाबासाहेबांनी जे संविधान आपल्यासाठी लिहिलेलं आहे ते संविधान फार मोलाचं शस्त्र आपल्यासाठी आहे. जेव्हा कुठं काही अत्याचार होते, काही घटना होतात, घरामध्ये भांडणं होतात, कायदाच आपल्यासमोर येतो आणि आपण त्या कायद्याने चालू शकतो आणि तो आपल्या बापांनी तो कायदा लिहिलेला आहे संविधान म्हणून. तर संविधानचं तुम्ही वाचन करा, बुद्ध धम्म वाचा, त्याच्यामुळे आपला बरंच काही पुढे जाऊ शकतो. एवढंच मी 14 एप्रिल निमित्त सांगू इच्छिते.
मॅडम, आपली कारकीर्द खूप मोठी आहे. आपल्या या प्रवासामध्ये आपण आजपर्यंत कोणकोणती पदं भूषवली ते सांगा आणि तुम्हाला जे आजपर्यंतच्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्याविषयी तुमचे काय त्यांना आभार मानायचे असेल तर तुम्ही ते आभार मानू शकता.
हां सर. तर सर, मी माझे पदं भरपूर भूषवलेले आहे सर. सुवर्ण जयंती महानगरपालिकामध्ये मी पदं भूषवले, त्या कारणाने महिलांना बचत गट तयार करून दिले.
बरं.
200 महिला बचत गट मी स्वतः तयार करून दिलेले. सुवर्ण जयंतीमध्ये मी अध्यक्ष होती सर, ते पद मला भूषवलेलं आहे.
बरं.
दुसरं मी पोलीस मित्र आहे, दक्षता कमिटीची सदस्य आहे, परत जनजागृतीची मी प्रतिनिधी आहे, उपजीविकाची प्रतिनिधी आहे आणि आता मी जॉईंट ग्रुपची सुद्धा सदस्य आहे. दुसऱ्या राष्ट्रवादीची पदाधिकारी आहे आणि RPIची सुद्धा पदाधिकारी खूप भूषवलेले आहे सर.
बरं.
मी अध्यक्ष आणि सचिवचेच पद भूषवले.
हो.
दुसरं माझं एक पद आहे, ते आहे माझं मानव अधिकार, ह्युमन्स राईट्सचं.
ह्युमन राईट्स.
त्याच्यामध्ये मी ULHASNAGARची आता प्रेसिडेंट झालेली आहे.
अरे अभिनंदन तुमचं.
या 2 महिने झाले सर. हां, thank you sir. तर त्याच्यामुळे महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतील या मानव अधिकारामुळे सोडवले जातील आणि महिलांचे ते प्रॉब्लेम मी सॉल्व करेल सर.
हो, नक्की नक्की.
दुसरी गोष्ट सर, मला पुरस्कार पण भरपूर मिळालेला आहे. सुरुवात मला बोबडे सर त्यांचा एक पुरस्कार मिळालेला आहे सर.
हां.
दुसरं ह्युमन्स राईट्सचा पुरस्कार मिळालेला आहे. आता असे भरपूर पुरस्कार मिळाले सर, इथं आहेतच, इथं आहेतच सर पुरस्कार.
हो, दिसतंय सगळे आहे.
आणि दुसरी गोष्ट, मी आज मला 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय स्तरावरती नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे सर.
नारी शक्ती. हो.
असे माझे आणि मेडलसुद्धा मिळालेला आहे. हा, असे मी पुरस्कार भूषवले.
बरं.
ही माझ्या कामाची दखल आहे सर.
हो, नक्कीच.
आणि आभार सर म्हणले तर आभार मला हे मानायचं आहे की माझ्या आईवडिलांचे सर्वप्रथम मी आभार मानणार की त्यांनी मला जन्म दिला आणि मी आज हे कार्य करत आहे.
हो, बरोबर.
दुसरं माझं सर, माझे नातेवाईक आहेत, माझे पती आहेत, माझी मुलगी आहे, माझा मुलगा होता तो हयात नाही आहे, त्याचेसुद्धा मी आभार मानते.
हो.
तसेच माझे नातेवाईकांचे आभार मानते, सासरवाडीचे आभार मानते. डॉक्टर भदंत डॉक्टर एन आनंद महाथेरो भंतेजी यांचेसुद्धा मी आभार मानते की त्यांनी मला धम्म प्रचारक बनवलं आहे आणि धम्माचं मार्गदर्शन केलं, त्यांचे मी आभार मानते.
हं.
तसेच सर माझे संघमित्रा वंदना संघ आहे, ज्यांनी मला मुलगा वारला तेव्हा त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी मला या कामामध्ये खूप साथ दिला, त्याबद्दल सुद्धा मी सर्व संघमित्रा वंदना संघाचे सुद्धा आभार मानते. राजकीय क्षेत्रातले माझे सहकारी, माझे सामाजिक कार्याचे सहकारी, महिला बचत गट, संघमित्रा वंदन, आपले सांची महिला मंडळाचे पदाधिकारी, या सर्वांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानते सर. आणि दुसरी गोष्ट सर, आपण परिवर्तन लोक एक चळवळचे संयोजक, त्यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनीसुद्धा मला चळवळीमध्ये पुढाकार दिलेला आहे, त्यांनी मला पुढे नेलेलं आहे. कारण ज्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात ते जेव्हा चळवळवाले आपल्याला सांगतात त्यामुळे आपण पुढे जातो.
हं.
त्यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. जय भीम, जय बुद्ध.
बरोबर आहे मॅडम, तुमचा आजचा जो जीवन प्रवास आहे एकंदरीत त्याचा आपण जर सगळा गोषवारा करतो तर एक यातून दिसून येतं, तुमचे वडील लष्करात होते, आई भारतीय बौद्ध महासभा, म्हणजे वडिलांकडून तुमच्याकडे राष्ट्रीय एकात्मतेची भावना आलेली आहे.
बोल.
बाबासाहेब म्हणतात की मी प्रथम भारतीय, शेवटी भारतीय, त्या विचारात तुम्ही लगेच जोडल्या गेलात. दुसरीकडे धम्माचं वातावरण आईमुळे आलेलंच आहे. नंतर ULHASNAGARच्या प्रवासामध्ये तुमचे पती तुमच्यासोबत होते, म्हणजे विश्वासाने तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तुमचं एकूण व्यक्तिमत्व जर पाहता तुमच्यामध्ये संघटन कौशल्य आहे, तुमच्यामध्ये संयम आहे आणि कामास समर्पित भावनेने तुम्ही काम करता, यामुळे सगळं तुम्ही करू शकलात. तुमचा वेळ तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद तुम्हाला. महामानव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण होतो एका बहुगुणी बहुआयामी व्यक्तिमत्वाकडे, ज्येष्ठ समाजसेविका सांची महिला मंडळाच्या अध्यक्षा शारदा अंभोरे यांच्याशी आपण बातचीत केली.
धन्यवाद.
मला खात्री आहे की नक्कीच तुम्हाला यातून खूप काही प्रबोधन झालेलं आहे. नक्कीच नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळणारच आहे. पुन्हा नव्या एका व्यक्तिमत्वाच्या भेटीला आपण लवकरच भेटूया. तुर्तास इतकेच. जय भीम.
जय भीम, जय बुद्ध.
जय भीम.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live Marathi news channel ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.